आणि मराठ्यांच्या पोराला सांगतो रे बाबा, कुठे जरी इकडे तिकडे गेले तरी शांतता हे शब्द आणि संयम ध्यानात ठेवा सगळेजण. कुणीही वाईट पाऊल उचलायचं नाही. आपण आपल्या गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा. इथं जर नाही खायला मिळालं तर तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल, जेवण करता येईल, पुन्हा रेल्वेनं तुम्हाला माघारी पण येता येईल, किंवा इथे जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडीत तिथंच झोपता येईल.
काय घडामोडी झाली संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा, हे कोणी शब्द विसरू नका. परत गोंधळ होतो, गाडी सापडणार आणि गाडी कुठे. त्याच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी, तिथे ते संरक्षण ठेवतील. तुम्ही एकदा तिथे गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले, मग तुम्हाला मैदानावर येता येईल, आझाद मैदानाला पुन्हा तिकडे जाता येईल, येईल ध्यानात ठेवा. आणि आणखीन एक सांगतो, तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावल्या जर असल्या तर त्या बांधवांना नाही सांगतो, तर चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढा, तिकडून असे निरोप देत. तिकडून मागचा सगळा भाग गाड्याने, आपल्या वाहनाने, ट्रकाने पॅक झाला. कारण काल 28ला निघलेले लोक ते आणि 29ला दिवसभर निघलेले लोक महाराष्ट्रातून आपले, ते सगळे जाम आपल्याच लोकांमुळे आपलेच लोक जाम झाले. त्यामुळे गाड्या जर कोणी मत असलं चेंबूरच्या मैदानावर लावा तर चेंबूरच्या मैदानावर लावा, वाशीच्या मैदानावर लावा मत असले तर वाशीच्या मैदानावर लावा. ते जर इथं कुठं मुंबईत असल्या मैदानात तिथं लावा म्हणलं तिथं लावा. मला वाटतं सरकारच्या वतीनं एक पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे. कोणत्या कोणत्या मैदान आहेत काय मग त्या पोराच्या ध्यानात येईल. तुम्ही तोंडी सांगा ना, पोराला मेळ लागा कुठे. तुम्ही पार्किंगचा एक पोलीस बांधवांनी आणि सरकारने तुमच्या पार्किंगचा एक मॅप टाका. ये ये मैदान या या ठिकाणी येत, या या विभागात येत, या वस्तूपासून इतक्या अंतरावर आहेत, रेल्वेपासून इतक्या अंतरावर आहेत, किंवा अनेक कुठं असेल एखाद्या मार्केटचं मोठं नाव तिथून इतक्या अंतरावर आहे. तुम्ही एक मॅप टाका, म्हणजे पोराला मेळ लागेल गाडी आपण लावायची कुठं नेऊन. ते नुसतंच मैदानात तुम्ही सांगितले आणि भरलेल्या मैदानात त्याच्यात टाकू नका. जे मैदानात तुम्ही देणार आहेत, कारण आणखीन मंगळवार बुधवारच्या नंतर खूप लोक निघणार आहेत, सरकारने नाही ऐकलं तर तुम्ही नुसत्या मुदत वाढ देऊन उपयोग नाही एक एक दिवसाची. तुम्ही जर मागण्याच्या अंमलबजावणीला वेळ लावत गेले तसे तसे मराठी मुंबईकडे येणार आहेत. म्हणजे मी तुम्हाला खोटं सांगत नाही, आता भूतपूर्व सरकारला कधी खोटं सांगितलं नाही आणि माझा स्वभाव सगळ्याला माहिती आहे, मी खोटं शक्यतो सांगत नाही. तुम्ही जसा जसा याला विलंब लावणार आहे तसे तसे महाराष्ट्रात लोक कामं सोडत सोडत मुंबईकडे निघणार आहेत. तुम्हाला आता एवढं हे आणखीन पहिला टप्पा पण नाही, असे 7-8 टप्पे याच आंदोलनाचे. हे पहिला पण नाहीये, कारण आम्हाला माहित होतं आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला, म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो. तुम्हाला आणखी पुढे पुढे दिसेल, तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्याची, तुमची इच्छा पुरी होणार.
तुम्हाला कापऱ्या कोपऱ्यात मराठे दिसणार, त्याचं टेन्शन घेऊ नका. महाराष्ट्रात सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार, त्याचं पण टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार, पण आरक्षण आम्ही घेणार आहेत. फक्त आम्ही लोकशाहीचा, कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही. तुम्ही मला जेलात टाका, मी जेलात जाणार, मी जेलात उपोषण करणार, पण सोडणार नाही. तुम्ही गोळ्या घातल्या.